हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Cordial. Cordialचा मराठीत एक अर्थ सौहार्दपूर्ण, अत्यंत सलोख्याचा, मनापासून केलेला, खऱ्या प्रेमभावाचा, हार्दिक, मनपूर्वक केलेला किंवा जिव्हाळ्याचा होत आहे. Cordialचा मराठीत दुसरा अर्थ तीव्र, उत्तेजक पेय किंवा औषध, मादक पदार्थ किंवा मद्य होत आहे. Cordialला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was cordial in all his letters. दुसरा वाक्य आहे, We maintain cordial relations with our neighbours. तिसरा वाक्य आहे, The talks were conducted in a cordial atmosphere. चौथा वाक्य आहे, We were offered an after dinner cordial.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.